नांदगाव शहरातून श्रीराम kalash yatra संपन्न. नांदगाव शहरातील मोठे श्रीराम मंदिर तसेच शाकांबरी तीरावर बसलेले श्री नांदेश्वर महादेव मंदिरास भेट घेऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सागर फाटे, बजरंग दलचे प्रमुख स्वराज्य शर्मा यांच्या नेतृत्वाखाली कलश यात्रेस सुरुवात करण्यात आली. शहरातील प्रमुख मार्ग शनी मंदिर, हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक, महात्मा फुले चौक, दत्त मंदिर चौक, दहेगाव नाका, ते तेली गल्ली मार्गे देवी मंदिर, शिवस्फूर्ती, गणपती मंदिर, बालाजी चौक, भगवान काकळी व्यायामशाळा या प्रमुख मार्गावरून मोठे श्रीराम मंदिरात आरती करून बोलठाण जातेगाव न्याय डोंगरी येथील उपखंडाकडे अक्षदा कलश सोपवण्यात आलाय व मिरवणुकीची सांगता करण्यात आली. तसेच साडेतीन पीठांपैकी एक पीठ असलेल्या नस्तनपूर येथील माजी आमदार अनिल आहेर यांनी देखील श्रीरामाचा जयघोष करीत अक्षदा कलश शनेश्वर महाराज यांच्या भेटीस नेऊन त्या ठिकाणी आरती करण्यात आली. प्रभू श्रीराम वनवासात जाताना शनीश्वर येथे दर्शन घेऊन पुढे निघाले होते अशी आख्यायिका आहे. प्रसंगी मिरवणुकीत महिलांची संख्या लक्षणीय होती. मिरवणुकीच्या शहरात ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. चौका चौकात पुष्पवृष्टी करण्यात आली. भगव्या टोपी परिधान करत भगवेमय वातावरण शहरात निर्माण झालं होतं. हिंदू पंच न्यासाचे दत्तात्रय जगधने, द्वारकानाथ कलंत्री, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे देवराम फुपाने, दत्तराज छाजेड, मयूर खरोटे, अश्विन रत्नपारखी, नितीन शर्मा, अतुल जोशी, परसराम हारळे, साहेबराव खेरनार, गणेश शिंदे, ॲडव्होकेट जयश्री दौंड, मनीषा पाटील, सोमनाथ घोंगाणे, सतीश शिंदे, सूरजमल संत, मीडिया प्रमुख भरत पारख, निशांत बोडके, मनीषा काकड, संगीता सोनवणे, वामन पोद्दार, राम शिंदे, श्याम शिंदे, सुनील सोर, गणेश शर्मा, रेखा शेलार, नाशिककर शर्मा, रवींद्र करंदीकर, डॉक्टर हर्षल तुसे, सतीश शिंदे, डोमाडे संजय वाघ, मनोज शर्मा तसेच असंख्य हिंदू बांधव उपस्थित होते. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक नितीन खंडागळे व उपपोलीस निरीक्षक संतोष बाहरक, सहपोलीस नाईक काशी देवरे, विनायक जगताप, हवालदार संदीप बच्छाव, पोलीस कॉन्स्टेबल तवर पवार, वाहनचालक परदेशी यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
Jay sriram. गर्व से कहो हम हिंदू है. अ, प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्राचे भव्य दिव्य असं राम मंदिर झालेले आहे. त्या निमित्ताने नांदगाव शहरात अक्षदा kalash yatra अशी शोभायात्रा आपण केली. तर नांदगावात विविध भागात फुलगुच्छ वळवून त्या ठिकाणी सर्व राजकीय पक्ष, समस्त हिंदू संघटना, सकल हिंदू समाज या शोभायात्रेत सामील झाले. सर्व नांदगाव शहरातील नागरिकांचं, हिंदू समाजांचं धन्यवाद. तर याच्या पुढचा जो आपला उपक्रम असणार आहे, एक ते पंधरा जानेवारी या कालखंडामध्ये आपण घरोघरी श्रीरामचंद्रांचे प्रतिमा व अक्षदा पोहोचवणार आहे. याच्यात सर्व वादविवाद सोडून सर्व राम भक्तांनी सामील व्हा. जय श्री.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव, जिल्हा नाशिक.
Loknayak News.